नमस्कार शेतकरी मित्रांनो, बिरसा मुंडा फार्म हाऊस राजुरा येथून मी कृष्णा वाघुजी गेडाम. समस्त शेतकरी परिवाराला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपल्या इथं हे दुबार पीक हिवाळी हंगाममध्ये आपण कपाशीची प्रयोग करण्यात आलेली आहे. ह्या प्लॉटला व्हिजिट करण्यासाठी रागीट परिवार आले आहे आणि त्यांचे मोठे मुलगा पुणे इथे असते आणि त्यांची शेती आहे. ह्या प्लॉटला आपण त्यांनी SRT प्लॉटला मार्गदर्शन केले आहे. त्यांचे आपण मनोगत ऐकूया.
नमस्कार, मी वसंत रागीट, राहणार राजुरा. हे माझे वडील. वडील शेती करतात आणि मी ITमध्ये काम करतो. आज मी दिवाळीनिमित्त इथे आलो आणि म्हटलं बघून यावं. कृष्णाचं जे शेत आहे त्याच्यामध्ये जे नवीन SRT पद्धतीने ज्यांनी पीक पद्धतीचा अवलंब करून त्यांनी उत्पादन घेत आहे आणि त्याच्याबद्दल थोडीशी माहितीसाठी आम्ही आलो आहे. तर जेव्हा इथे काही गोष्टी म्हणजे महत्त्वाच्या म्हणजे या भागामध्ये जे पूर परिस्थिती आहे ना, त्याच्यामुळे लोकांचं बरंचसं नुकसान झालेलं आहे. मग त्याच्यामुळे दुसरा पर्याय काय आहे? तर याचं एक उत्तम म्हणजे अल्टरनेटिव्ह किंवा एक सोल्युशन म्हणून कृष्णानी जे इथे दाखवलेलं आहे, इथे बनवलेलं आहे, मुख्यतः म्हणजे हे पराठीचं पीक. हे याच्या अगोदरचं जे पीक होतं ते नष्ट झालं अति पावसामुळे, परंतु आता यांनी जस्ट 20 दिवसापूर्वी यांनी चालू केलेलं आहे आणि पराठी लावलेली आहे. आणि याच्या म्हणजे टेक्निकनुसार, SRTच्या टेक्निकनुसार 200 दिवसामध्ये हे जर पीक तयार होत असेल, आत्ता सद्यस्थितीमध्ये बघितलं तर एकदम चांगल्या रीतीनं झाडं दिसत आहे. तर 200 दिवसामध्ये जर हे झालं तर नक्कीच म्हणजे इकडल्या शेतकऱ्यांना, जे पूरग्रस्त शेतकरी असतील ना, तर त्यांना हे एक सोल्युशन चांगलं आहे की ज्याच्यामुळे ते हतबल न होता, म्हणजे पीक वाया गेल्यामुळे हतबल न होता त्यांनी दुबार प्रयत्न करून जर अशा पद्धतीने हे केलं तर त्यांना 200 दिवसामध्ये परत त्यांचं उत्पादन मिळू शकते अशा टेक्निकमुळे. तर हे एक चांगलं म्हणजे शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनाने नक्कीच हे फायदेकारक आहे. फक्त याचा रिझल्ट आता बघण्याला म्हणजे बघावं लागेल आउटपुट, पण तो सद्यस्थितीमध्ये बघितलं तर नक्कीच झाडाची जी पोझिशन आहे किंवा झाडाचं जे काही हे आहे म्हणजे सुदृढपणा आहे तो चांगला आहे. आणि नक्कीच मी याच्यासाठी कृष्णाला म्हणजे हे करतो, भविष्यामध्ये त्याला याच्यामध्ये नक्कीच सक्सेस मिळो. आणि हीच जी गोष्ट आहे, आपण सगळ्यांनी म्हणजे बाकीच्या लोकांनी पण जर याच्यामधनं जर चांगला आउटपुट मिळत असेल तर हे शिकून आणि या तंत्राचं अवलंबन करून आहे ना, त्यांनी आपलं म्हणजे शेतीमध्ये सुधारणा करावी आणि शेतकऱ्यांची जी आत्ताची हलाखीची परिस्थिती आहे त्याला त्याच्यातून बाहेर काढण्यासाठी असं काहीतरी नव्या प्रकारे संशोधन करा किंवा नवीन काहीतरी इनोव्हेशन करून तुम्ही काहीतरी शेतीमध्ये नवीन घडवा, तरच शेतकऱ्यांचं जे आयुष्य आहे बदल होणार, नाहीतर आहे तीच तशीच राहणार. जर तुम्ही पारंपरिक पद्धतीने जर करत राहणार ना, तर याच्यावर पुढं म्हणजे चेंजेस कधी होणार नाही किंवा चांगलं सुधारणा होणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला नक्कीच इनिशिएटिव्ह घेऊन इनोव्हेटिव्हली तुम्ही काहीतरी करा आणि तुम्हाला याचा फायदा होणार. प्लस याच्यामध्ये आता भविष्यामध्ये जसं AI technology आली आहे ना, ते AI टेक्नॉलॉजीचा पण मी श्रीकृष्णाला बोलतो की त्याचा पण वापर करून कसं आपण नियोजन करता येणार आणि त्याचा कसा फायदा घेता येईल, त्याच्याबद्दलही त्यांनी संशोधन किंवा त्याच्याबद्दलही त्यांनी थोडंसं बघावं. कारण की त्याच्या भविष्यामध्ये AI टेक्नॉलॉजीचा प्रत्येक क्षेत्रामध्ये वापर होते, तर शेती क्षेत्रामध्ये तर खूप चांगल्या रीतीने वापर होऊ शकते. तर त्याच्याबद्दल त्यांनी थोडंसं याच्याबद्दल पुढं म्हणजे अवलंबन करण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.
दुसरी एक त्यांची.
धन्यवाद दादा. आपण शेती क्षेत्रामध्ये AI तंत्रज्ञानविषयी आपल्याला थोडेसे विषय मांडून मार्गदर्शन केले आहे. नक्की आपण SRT तंत्रज्ञानामध्ये आपण AI टेक्नॉलॉजीचा वापर करू आणि सतत तुम्ही आम्हाला AI टेक्नॉलॉजीविषयी आपल्याला मार्गदर्शन करावे. धन्यवाद.